कुठचा पार्ट आहे दिवेश?
हा काय पहिला वाला.
पहिला वाल्याचा पहिला जास्त.
हो दिवेश काका,
त्याच्याकडनं घेणार.
गणपती आले तरी तो तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते कशी करते. What are doing?
देखो ना गाइस, भाग रहे ऊपर, देखो ना गाइस, गाइस भाग रहे, गाइस गाइस ऊपर भाग रहे, देखो एकदम लॉक में
आज आम्ही मोदकची तयारी करतोय कारण का गणपती Bappa चा वाढदिवस आहे.
हॅपी.
तुम्ही तुम्हाला पण यायचं आहे.
काय? हा?
देखो ना गाइस, देखो ना, देखो इन सब ने गाउन पहना और मैं सबसे और मैं ना हूँ, मैंने ड्रेस पहना है.
तो बोलो ना बोलो ना काकिया, आपकी दुनिया मैं प्यार ना किया तो क्या किया.
लांब लांब.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा.
वरतून काढायला लागेल ना. थोडीशी घे, थोडीशी घे.
आता येऊ ना इथे.
Ganpati Bappa Mangalmurti
मोरया, मोरया,
Mangalmurti,
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti.
पप्पाचे करा, पप्पाचे करा.
हे ना.
मोरया मोरया. हा, त्याच्यानेच लाव बस.
पैसा
मोरया.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा हो गणपती आठवा. पाली गावच्या बल्लाळेश्वरा आदिदेव तू बुद्धिसागरा.
पालीगावच्या बल्लाळेश्वरा आदिदेव तू बुद्धिसागरा.